नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण champashashti विशेष गावरान पद्धतीने वांग्याचं भरीत कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. गावाकडच्या पद्धतीने शेकोटीवर भाजलेल्या या वांग्यांचं भरीत अप्रतिम लागतं. वांग्याचं भरीत तयार करण्यासाठी इथे मी जळगावी वांगे घेतलेले आहेत. वांगे घेत असताना छान चमकदार, ताजी आणि जी हाताला हलकी जाणवतील अशी निवडून घ्यायची आहेत. इथे पंधरा ते वीस मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता वांगे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, त्यासाठी इथे अशा काड्या घेतलेल्या आहेत. काड्या पेटवून त्याची शेकोटी करायची आणि त्यावर हे वांगे भाजून घ्यायचे आहेत. मात्र सर्वांनाच शहराकडे हे असं सगळं काही पॉसिबल नसतं, त्यामुळे तुम्ही गॅसवर किंवा तव्यावर वांगे भाजून सुद्धा हे भरीत तयार करू शकता. तर आता इथे तुम्ही पाहू शकता वांगे छान भाजलेले आहेत. आता याच विस्तवावर आपल्याला मिरच्या सुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे मी ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या खूप जास्त तिखट नाही, मध्यम तिखट आहे, त्यामुळे साधारण पंधरा ते वीस मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. भाजून झालेले वांगे काढून घेतलेले आहेत आणि मिरची सुद्धा छान विस्तवावर भाजून घ्यायची आहे. गावाकडे अशाच पद्धतीने मिरची आणि वांगे विस्तवावर भाजून घेतले जातात, त्यामुळे भरताला खूप छान चव येते. आता मिरच्या ज्या भाजून झालेल्या आहेत त्या आपल्याला अशा निवडून वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. वांगे आणि मिरच्या भाजून झाल्या, काढून घेतलेल्या आहेत. आता वांग्यावरची जी साल आहे ती काढून आपल्याला वांगे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, वांग्यावरची साल वेगळी झालेली आहे आणि वांगे इथे छान स्वच्छ करून घेतले. वांग्यांना भरपूर असं पाणी सुटलेलं होतं, हे पाणी फेकून द्यायचं नाही, एखाद्या गाळणीने गाळून घ्यायचं, नंतर ते भरतामध्ये वापरायचं, त्यामुळे भरीत खूप छान मऊ लुसलुशीत तयार होतं. आता इथे बळगीमध्ये चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आहेत, भाजलेल्या मिरच्या आणि मूठभर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता या सर्व साहित्याचा आपल्याला ठेचा ठेचून घ्यायचा आहे. तुमच्याकडे अशी बडगी आणि ठेचणी नसेल तर हा ठेचा तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेतला तरी चालेल. आता ठेचा ठेचून झालेला आहे, यामध्येच हे स्वच्छ करून घेतलेले वांगे घालायचे आहेत. वांगे घातल्यानंतर हे भरीत अगदी छान असं मऊ ठेचून घ्यायचं आहे. वांग्यांना भाजत असताना जे काही पाणी सुटतं ते फेकून द्यायचं नाही, ते पाणी भरतामध्ये गाळून वापरायचं आहे. त्यामुळे भरताला खूप छान असा चवसुद्धा येते आणि भरीत जे आहे ते अगदी मऊ लुसलुशीत असं बनून तयार होतं. भरीत ठेचून झालेलं आहे आणि आता इथे आपल्याला भरताला फोडणी घालायचं आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये तीन मोठे चमचे भरून तेल गरम झालं. आता या गरम तेलामध्ये अगदी पाव चमचा मोहरी घातलेली आहे मी. त्यानंतर अगदी पाव चमचा जिरं घातलं.
साधारण तीन ते चार लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर एक मोठा चमचा भरून शेंगदाणे घातले. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे शेंगदाणे मस्त खमंग खरपूस असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आता मी मिरची घालते आहे. जाड मिरच्या आहे दोन, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर ओवा घालते आहे. एक मोठा चमचा भरून ओवा घातलेला आहे. ओव्यामुळे या भरताला खूप छान चव येते. त्यानंतर भरपूर अशी हिरवी कांद्याची पात घालायची. कांद्याची पात या भरतामध्ये कमाल लागते, त्यामुळे कांद्याची पात आवर्जून घाला. त्यानंतर या फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर घालायची. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. तेलामध्ये घातल्यामुळे कोथिंबीरीचा पूर्ण फ्लेवर भरतामध्ये छान उतरतो. त्यानंतर यामध्येच आपण ठेचून घेतलेलं हे भरीत घालायचं आहे. तर लवकरच champashashti येणार आहे. चंपाषष्ठीला तुम्ही नैवेद्यासाठी असं हे छान मऊ लुसलुशीत गावरान पद्धतीने भरीत नक्की करून बघा. आता भरीत असं हे छान फोडणीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची, यावर झाकण ठेवायचं आहे आणि अगदी मंद आचेवर एक दोन वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा, भरताला छान वाफ काढून घेतली आणि हे मस्त असं मऊ लुसलुशीत वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. हे भरीत तुम्ही पुऱ्यांसोबत सर्व करू शकता, बाजरीच्या भाकरीसोबत, कळण्याच्या भाकरीसोबत, कळण्याच्या पुऱ्यांसोबत अप्रतिम लागतं. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. Bye bye.